देऊळघाट बाजारपेठ वेळेआधीच बंद, पोलीस प्रशासनाच्या आवाहनाला व्यापाऱ्यांचा सकारात्मक प्रतिसाद. प्रतिनिधी इरफान सय्यद. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळघाट येथील बाजारपेठ व गावातील प्रमुख व्यापाऱ्यांनी पोलीस प्रशासनाच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत आपली दुकाने नियोजित वेळेपेक्षा लवकर, म्हणजेच रात्री 9:30 बंद केली. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक तांबे साहेब यांच्या निर्देशानुसार कायदा आणि सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजानन कांबळे यांनी 8 जून 2025 रोजी देऊळघाट येथे अपी गोकुळसिंग राठोड, जमादार तायडे व मगर यांना पाठवले. त्यांनी स्थानिक व्यापाऱ्यांशी संवाद साधून दुकाने रात्री 10 वाजेपूर्वी बंद करण्याचे आवाहन केले. दररोज रात्री 10 वाजेपर्यंत आसपासच्या 10 ते 12 गावांमधून नागरिक विविध वस्तूंची खरेदीसाठी देऊळघाट बाजारपेठेत ये जा करतात. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत गावात वर्दळ सुरू राहते. ही परिस्थिती लक्षात घेता पोलीस प्रशासनाने पुढाकार घेत स्थानिक व्यापाऱ्यांना सहकार्याची विनंती केली होती. प्रशासकीय सूचनेला मान देत व्यापाऱ्यांनी सामाजिक भान राखून स्वतःहून आपल्या व्यापारी प्रतिष्ठाने वेळेआधीच बंद केली. यामुळे गावात शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहिली असून पोलीस प्रशासनाने या सहकार्याबद्दल व्यापाऱ्यांचे कौतुक केले आहे.